या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासुर पळालाय आज आणि नक्कीच कोणत्या गटात पळालाय आणि त्याने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की तो आज आलाय आणि तो आज गुलाल घेऊनच जाणार. नक्की कोणासोबत बकासुर पळालाय, कोणत्या गटात पळालाय, गाडीवरती ड्रायव्हर कोण होते, फैरा कोण होता, चला बघूया. गट क्रमांक 11 ते 35 चे निकाल सांगतोय. मी एक व्हिडिओ अपलोड केलाय मगाशी सकाळी 11 वाजता, 1 ते 10 चे निकाल सांगितले. आता मी सांगतोय तुम्हाला निकाल 11 ते 35 चे ऐका. गट क्रमांक 11चा निकाल. 11 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली कळसकरांचा बलमा आणि त्याच्यासोबत पळाला फुरसुंगीकरांचा साई. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 12चा निकाल. 12 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गुरसाळेकरांचा देवा आणि उरळी कांचनकरांचा बाजी ही गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 13चा निकाल आहे. 13 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन आणि जो श्रीनाथ केसरीचा मैदान झालं त्या मैदानामध्ये 2 नंबरचा मानकरी ठरलेला, थारचा मानकरी ठरलेला रुद्रा पळाला पप्पू यांचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 14चा निकाल. 14 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बदलापूर मोरगावकरांच्या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. या शाकीर पठाण यांचा राजाची गाडी फॉल झाली आणि गाडीचा निकाल जो आहे तो मेहबूब याने घेतला. नक्कीच आज राजा पुन्हा एकदा गटालाच फॉल गाडी झाली, खूप वाईट वाटतंय. असो तो 15चा निकाल. 15 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी राजा आणि शंकर ही जोडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सुरवाडीकरांच्या रंगाने. 16 गट क्रमांकाचा निकाल. गट क्रमांक 16चा निकाल. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी पक्षा 84 84 आणि त्याच्यासोबत पळाला पिल्या सई मोडक वडकी यांचा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 17चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी पंधरेकरांचा मल्हार आणि त्याच्यासोबत गिरवीकरांचा माऊली पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल. 18 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी मिरडे या गाडीचा 1 नंबरला सुंदर अशी गाडी पळाली. सम्राट 45 45 आणि त्याच्यासोबत संभा पळाला. सुंदर अशी गाडी बालाजी ड्रायव्हर नेवरेकरांनी सेमीसाठी पात्र केली. 19 गटाचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी कचरेवाडीकरांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सर्जा. परंतु असं वाटतंय की निकाल सामना आहे, बघूया, चेक करायचं चालू आहे अजून सुद्धा. निकाल दिलाय का नाही माहित नाही मला एवढं. 20चा निकाल आहे. 20 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी मांगडे तात्यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मुळशीकरांचा पिस्तूल. पिस्तूल आणि सुंदरचं निर्विवाद वर्चस्व गट क्रमांक 20 मध्ये, 19 मध्ये, 20 मध्ये सॉरी. 21चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी मिलिटरी अपशिंकरांचा चित्रे आणि शंकरची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 22चा निकाल आहे. पठारवाडीकरांचा साहेब्या आणि त्याच्यासोबत पळाला मानघरकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी दादा ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली.
23 गटाचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी फुरसुंगीकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 24चा निकाल नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवीकरांचा रायफल. सुंदर अशी गाडी चिवळाडावर माळशिरसकरांनी पाठवली सेमीला. 25चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी सुंदर फॅन शिरसुफळ या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. गोजूबावीकरांचा शंभू पळाला. गट क्रमांक 26चा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी अमित भाडळे यांचा A1 BHK फ्लॅटचा मानकरी कळंबीकरांचा शंभू आणि त्याच्यासोबत पळाला भारत सागर मधने यांचा. गट क्रमांक 27चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कान्हा आणि सावकारची गाडी सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 28चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी अहिल्यानगर यांचा मेजर पळाला आणि त्याच्यासोबत पाटसकरांचा फायर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 29चा निकाल तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी रुपेश तसेच अमित शेठ फुरसुंगी यांचा एक्का पळाला. गट क्रमांक 30चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी काझड शिंदेवाडी या गाडीचा एक नंबरला. सुंदर अशी गाडी लक्षाची पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 31चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी अंबरनाथ छत्रपती संभाजीनगरकरांचा हरणे आणि लक्कीडॉनची गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 32चा निकाल तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी खेड रासीन या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 33चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला रामचंद्र तसेच रामचंद्र कदम कृष्णा विधाते यांचा चिपळूणकरांचा बिरजा पळाला. सुंदर अशी गाडी आप्पा ड्रायव्हर कारोंडेकरांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. 34चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी या गाडीचा निकाल चेक करत चाललाय. गाडीने तास पलटी केले की काय बघूया. 35चा निकाल सुद्धा पेंडिंग आहे. हे होते 35चे निकाल आणि नक्कीच बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. त्याने आज या पठ्ठ्याने बिरजाला घेऊन गुलाल नाही तर एक नंबर करावा. धन्यवाद.